नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 26 मार्च बुधवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरलेल्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेचा गैरवापर करून ज्यांनी पैसे घेतले अशा तक्रारी ज्या भागामधून आल्या त्या ठिकाणी फेरतपासणी केली जात होती. मात्र आता सगळ्यांचीच फेरतपासणी केली जात आहे. तसेच अद्याप काही अर्जांची छाननी होण्याचं काम बाकी आहे. या अर्जांची छाननी देखील काटेकोर पद्धतीने करण्याचं काम जोरात सुरू झालं आहे. अनेक महिलांच्या नावे बनावट खाती उघडून चुकीच्या पद्धतीनं पैसे लाटण्यात आले आहे. हाच गैरप्रकार थांबवण्यासाठी म्हणून आता शासनानं काही कठोर नियमावली आखत योजनेतील लाभार्थी महिलांची पुनर्पडताळणी करण्यास सुरुवात केली आहे. कुटुंबात चारचाकी वाहन असलेल्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणं आता बंद होणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. ज्या कुटुंबात चारचाकी वाहन आहे त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही असं सुरुवातीपासून स्पष्ट करण्यात आलं होतं. मात्र या निकषाकडे दुर्लक्ष करून अनेकांनी या योजनेचा लाभ घेतला. परिणामी शासनानं उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालयाचा आधार घेत चारचाकी वाहन असलेली यादी घेऊन लाडकी बहीण योजनेत सहभागी असलेल्या घरांचा आढावा घेण्याचं काम सुरू केलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मा वैष्णोदेवी धाम येथील भक्तांसाठी एक आनंदाची बातमी आहे. येत्या चैत्र नवरात्रोत्सवाला लक्षात घेऊन श्री माता वैष्णोदेवी श्राईन बोर्डाने बाणगंगा येथे अत्याधुनिक रांग संकुलनचे उद्घाटन केले आहे. या नवीन संकुलाची रचना विशेषतः यात्रेकरूंची वाढती संख्या आणि यात्रा मार्गावरील गर्दी लक्षात घेऊन करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी यंदा सरकारने मोठी मदत जाहीर केली आहे. 2 हेक्टरपर्यंतच्या शेतीसाठी प्रति हेक्टर 20,000 रुपये अनुदान देण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत स्पष्ट केले. तसेच पाणी टंचाई असलेल्या भागांमध्ये 10 HP क्षमतेच्या कृषी पंप बसविण्यास परवानगी देण्यात आली आहे. विधानसभेत विरोधकांच्या चर्चेला उत्तर देताना फडणवीस यांनी 1800 कोटी रुपये धान बोनससाठी राखीव ठेवण्याचा निर्णय जाहीर केला. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळेल आणि त्यांचे उत्पन्न वाढण्यास मदत होईल. राज्यात 10 लाख सौर कृषी पंप बसविण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे.
कोल्हापूर व पूरप्रवण भागांमध्ये मोनोपोलवर सौर पंप बसविण्यासाठी 20,000 रुपये अतिरिक्त खर्च मंजूर करण्यात आला आहे. शेतकऱ्यांनी संयुक्तरित्या बूस्टर पंप बसवले तर त्यांना वीज पुरवठ्याचा लाभ मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारने बांधकाम कामगारांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. बांधकाम कामगारांना त्यांच्या 60 वर्षे वयानंतर पेन्शन मिळणार आहे. राज्याचे श्रम विभाग तथा कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी आज विधिमंडळात याबाबत मोठी घोषणा केली. बांधकाम क्षेत्रातील कामगारांसमोर निवृत्तीवेतनाची मोठी समस्या होती. राज्य सरकारने या कामगारांचा सहानुभूतीने विचार केला. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्र सरकारने 2019मध्ये सुरू केलेल्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आतापर्यंत 3.68 लाख कोटी रुपयांचे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केले आहे. मात्र या योजनेअंतर्गत अपात्र लाभार्थ्यांकडून 416 कोटी रुपयांची वसुली करण्यात आल्याची माहिती कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी लोकसभेत दिली.